सारे प्रवासी घडीचे प्रकरण सहावे. नरूच्या आईला वामनदाजींनी ठकवले नसते तर कदाचित नरूच्या जीवनाला वेगळे वळण लागले असते. एखादा छोटा धंदा उद्योग करायला त्याला थोडे पैसे मिळाले असते. त्यावेळचे दोन अडीचशे रुपये किरकोळ रक्कम नव्हे. नरूच्या शिक्षणासाठी म्हणून पै पैसा गोळा करून अनेकदा स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन तिने वामनदाजींकडे पैसे ठेवायला दिले होते. पण तिने दमडी सुद्धा ठेवायला दिली नव्हती असं सांगून त्यांनी चक्क कानांवर हात ठेवले. ते ऐकून नरूची आई पांढरी फटफटीत पडली, खूप रडली. ठिकठिकाणी वामनदाजींना शिव्या हासडीत गावभर फिरली. पण वामनदाजी मुळीच डरले नाहीत. त्यांना त्याचे काहीच वाटले नाही. मुखी करुणाष्टके घोळवीत ते शांत राहिले. एकदा कलागत लावून देण्यासाठी मी म्हटले, वामनदाजी, तुम्ही नरूच्या आवशीचे पैसे ठकवलास म्हणून ती गाळी घालतासा तुमका. अरे जा जा, कोण म्हणता, आण टीका माझ्या समोर, असे आव्हान देत ते सज्ज झाले. म्हणून एकदा खरोखरच नरूच्या आईला मी त्यांच्या समोर हजर केले. वामनदाजी दिसताच या भडव्यान माझे पैसे खाल्ल्यान असे ओरडत तिने शिव्यांची लाखोली वाहायला सुरुवात केली. मला वाटले आता वामनदाजी भडकतील आणि भांडा भांड सुरू होईल, पण तसे काही घडले नाही. सारे मनोविकार जिंकलेल्या साधू पुरुषासारखे ते शांत राहिले. तू लागात तितकी बडबड, माझ्याकडे वाकड्या डोळ्यात बघूची छाती नाही कुणाची, समजला? असे निर्लज्जपणे सांगून, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, ही समर्थ उक्ती त्यांनी ताडकन तिच्या तोंडावर फेकली आणि ते तरतरा अंगणात आले. समोरच्या झाडापाशी गेले. मला वाटले ते एक काठी मोडून घेतील आणि मारामारी होईल, पण तसे काही घडले नाही. त्यांनी एरंडाचे एक पान खुडले आणि ते टाळूवर ठेवून ते तडक घरात गेले. ते पुन्हा बाहेर आलेच नाहीत. वामनदाजी हे आमचे शेजारी. आमच्या घरा शेजारीच त्यांचे घर. अक्षरशः वाटेवरच त्यांचे घर होते. त्यामुळे आमच्या घरी कोण येतो आणि घरून कोण जातो याचा संपूर्ण तपशील त्यांच्या आणि वामनदाजींच्या पत्नी वैनीबाई यांच्या खाती नमूद असे.
वामनदाजींची दृष्टी तशी धार्मिक असली तरी ती चोंबडी होती. श्लोक, अभंग, ओव्या वगैरे पुटपुटताना सुद्धा त्यांची तीक्ष्ण नजर घारीसारखी चौफेर गरगरायची. त्यांची हयातच मुळात जकात खात्यात गेलेली, त्यामुळे सर्वत्र चौकस नजरेने काहीतरी शोधित बसण्याचे त्यांना व्यसनच होते. ठिकठिकाणच्या नाक्यांवर बदल्या करून घेत अखेरीला पेन्शन घेऊन ते घरी स्थायिक झाले होते. आपले घर कायम उघडे राहिले पाहिजे, घरातल्या देवापुढे सतत दिवा पेटला पाहिजे म्हणून आपल्या नोकरीच्या काळात त्यांनी वहिनीबाईला कधी आपल्या बरोबर नेले नाही. ती बिचारी वर्षानुवर्षे घरीच असायची. आपल्यापुरते जेवण करून जेवायची आणि मग रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाची चौकशी करीत वेळ घालवायची. वर्षाकाठी महिन्याची रजा काढून वामनदाजी घरी यायचे तेवढेच. पण त्या एका महिन्यात म्हणा, अगर पेन्शन घेऊन ते स्थायिक झाल्यानंतर म्हणा, त्या दोघांचे कधी पटले नाही. पोटी पोरबाळ नव्हते म्हणून असेल किंवा दोघांचाही स्वभावच विक्षिप्त होता म्हणून असेल, दोघांचे फारसे कधी पटले नाही. घरात मोठमोठ्याने तोंडातोंडी ऐकू आली आणि तांब्या भांड्यांची आदळआपट कानी पडली म्हणजे येणारे जाणारे आम्हाला विचारीत, वामनदाजी रजेरीलेत. अगदी बारीक सारीक गोष्टींवरून त्यांची भांडणे सुरू होत. आंघोळीचे पाणी गरम झाले म्हणून ते अख्खे घंगाळ उपडे करून त्यावर तांब्या आपटीत राहत, तर कधी ते प्रमाणापेक्षा थंड आहे या सबबीखाली घंगाळ फेकून देत आणि सगळीकडे ओल करून टाकीत. वहिनीबाई सुद्धा तेवढीच वस्ताद. एखादे वेळी संतापून ती मुद्दाम उकळते पाणी घंगाळात ठेवायची. हेतू हा की पाणी किती गरम आहे ते पाहण्यासाठी वामनदाजींनी पाण्यात हात घातला की त्यांचा हात भाजावा. घाईघाईने वामनदाजी आंघोळीला येत. घाई ही त्यांची नेहमीचीच. पाण्यात पटकन हात घालीत आणि मग एकदम पिचक्या तार स्वरात कोकटत, देवा देवा रे, आग लागली तुझ्या तोंडाक. माझ्या की देवाच्या? वहिनीबाय त्यांना आणखीन चिडवायची. संतापाच्या भरात काय बोलावे काय करावे हे वामनदाजींना कळत नसे. रिकामा तांब्या हाती घेऊन ते जागच्या जागीच मुंडी तुटलेल्या कोंबड्यासारखे गरगर वाटोळे फिरू लागत. मग अचानक त्यांची सूडबुद्धी जागृत होई. त्या उकळत्या पाण्याचा तांब्या भरून ते धावत येत आणि ते ऊन कडकडीत पाणी वहिनीबाईच्या अंगावर होती. मग ती ही मोठमोठ्याने शंख करी.
असले हे प्रकार वारंवार चालायचे. ते पाहण्यात मला एक प्रकारची गंमत वाटायची. एखाद्या वेळी मुद्दाम मी त्यांच्या घरासमोर उभा राही. मनात येई त्यांची खूप लढत जुंपावी, तोंडातोंडी व्हावी, त्यांनी तिच्या झिंजा धराव्या, तिने त्यांचा पंचा खेचावा. आगीत तेल पडावे म्हणून मी तोंडावर हात धरून खी खी आवाज करीत मुद्दाम हसतही असे. पण माझ्या हसण्याने त्यांचे लक्ष माझ्याकडे गेले की दोघांचे भांडण अगदी हुकमी थांबायचे आणि मग दोघेही एक होऊन मलाच डाफरू लागायची. मेल्या हसतस कशाक? इकडे काय दशावतारातली सोंगा नाचतसा? जा जा, आपला काम कर, अभ्यास कर. असा विलक्षण विक्षिप्तपणा होता आमच्या शेजारी. वामनदाजींचा स्वभाव तर अधिकच विक्षिप्त. पहाटे फार लवकर ते जागे होत. त्यांना झोपच येत नसे. पहाटे उठून ते मुखमार्जन करीत. मुखमार्जन हा त्यांचाच आवडता शब्द. कधी सकाळी मी दृष्टीस पडलो तर त्यांचा एकच प्रश्न हमखास असायचा, काय रे अपू, मुखमार्जन केलंस? आपण मुखमार्जन करून ते ओट्याच्या पायरीवर मर्तिका शेजारी बसल्यासारखे बसून राहत. पूर्वेला सूर्याची प्रभा फाकली म्हणजे ते खुश होत. तुळशीच्या समोर जात, पूर्वेकडे तोंड करून हात जोडून उभे राहत आणि मग जयाच्या रथा एकची चक्र पाही, नसे भूमी आकाश आधार काही, असे सारथी पांगुळा ज्या रथासी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी, असे मोठ्याने पिचक्या आवाजात म्हणत तुळशीचे एक पान खुडून तोंडात टाकीत. तेवढ्यात पितळेच्या वाडग्यात चहा तयार असे. पंचाच्या सोग्यावर वाडगा ठेवून आपल्या ओठांना चकमक चटके देत ते चहा पिऊ लागत. भुर्र करून त्यांनी घेतलेला भुरका आणि पाठोपाठ टाक टाक करीत मारलेल्या मिटक्या हे सारे आम्हाला आमच्या घरी ऐकू येई. त्यानंतर बहुधा रोजच आपल्या गायीवरून त्या दोघात चर्चा चाले. तांबडाबाई या नावाची त्यांची तांबूस रंगाची एक गाय होती. ती गाय आपल्या घरी ठेवली तर फळत नाही म्हणून ते तिला आमच्या गोठ्यात बांधित असत. तिचे दूध काढण्याचे काम वहिनीबाय स्वतः करीत असे. तांबडाबाय बिचारी वाटीभर दूध द्यायची. दूध काढून झाले की दुधाला आमची कोणाची तरी दृष्ट लागेल म्हणून दुधाची वाटी पदराआड लपवून वहिनीबाय लगबग तिथून पळ काढायची आणि तांबडाबाय दूध देणं नाय असे म्हणत धुसफुसत राहायची. ती तरी दूध खयचा म्हणून देतली? तिच्या पुढ्यात घातलेली वैरण ती आबाची वशाड गाय खाता. आमची तांबडा बाय बिचारी उपाशीच. वामनदाजीही कुरकुरत असायचे.
तर काय, आबाचो नारो चरवीभर दूध काढता, आता काय फुक्कटचा? वहिनीबाय आमच्या चरवीला दृष्ट लावायचा प्रयत्न करायची. नाऱ्या फक्त चरवी घेऊन दूध काढायचा एवढेच. खरे म्हणजे दोन शेराच्या त्या चरवीत अवघी वाटी दीड वाटीच दूध असायचे. कधी रात्री अपरात्री आमच्या गोठ्यातून गायीचे हंबरणे ऐकू आले तरी पुरे. काय गो तांबडाबाय, वैरण संपली. बिछाण्यावर पडल्या पडल्या वामनदाजींना पुळका यायचा आणि ते उठायचा प्रयत्न करायचे. पुरे तुमचा, तांबडाबाय नाही ती, आबाची गाय ती, ओरडू दे, झोपा तुम्ही, असे डाफरत वहिनीबाय त्यांना गप्प करायची. सकाळी इतर माणसे तोंड धुण्यात किंवा चहा पिण्यात दंग असताना वामनदाजींची स्वारी हातात परडी घेऊन फुलांसाठी बाहेर पडायची. आपल्या परसातली फुले तोडून झाली की ते आमच्याही परसात बिन दिक्कत प्रवेश करायचे आणि फुले तोडून घ्यायचे. वामनदाजी, थोडी फुलं आमच्या देवाक ठेवा आता, असे त्यांना मधून मधून सांगण्याची पाळी माझ्यावर येई. पण त्यांना तो अपमान वाटे. ते म्हणत, अरे जा जा, मेलो माका सांगता. अरे माझे वडील कोण, विठ्ठल बापू, ऐकलंयस ना? या गावचे कुलकर्णी होते. ते सगळं सरकारी दस्त जमा करीत. मग माका फुला जमा करू कोणाची बंदी? मग आमच्या देवाक फुला नकोत? एखाद्या वेळी मलाही राग यायचा. मग त्यांचा आवाज आपोआप खाली यायचा. म्हणायचे, आपू, अरे इथून तिथून देव सगळे एकच. तुझो देव काय आणि आमचो देव काय, सगळे एकच. एकाच देवाची अनेक रूपा. असो चिडू नको रे बाबा, मुखी राम नाम ठेव. काय समजला? मुखी राम नाम ठेव. एवढा लांब लचक उपदेश करून मग एखादे कडवे ते माझ्या तोंडावर फेकीत. श्री स्वामी तू राम पूर्ण प्रतापी, तुझा दास पाही सदा शीघ्र कोपी. आणि पुन्हा वर माझी परीक्षा घेत. कुणी म्हटला ह्या मायत असा? नाय, समर्थ रामदासांनी वयाच्या बाराव्या वर्षी लग्नाक उभो रवलो आणि भटाच्या तोंडचा सावधान ऐकून पळ काढल्यान, नाहीतर आम्ही लग्न करून मोकळे. पुढे रामदास स्वामींनी टाकळीक जाऊन गायत्री पुरश्चरण केला. म्हणजे काय केला? ताजाव मठ देवळा स्थापन करीत तीर्थयात्रा केली. आणि आम्ही काय केला? केली आम्ही तीर्थयात्रा? आम्ही आयुष्यभर या जकात नाक्यावरसून त्या जकात नाक्यावर गेलो. दुसरा काय केला?
या बडबडीला कंटाळून मी म्हणत असे, ता जाव, तुम्ही फुलं काढूची बंद करा. पुरे पुरे, अरे मिळाली फुला ती खूप झाली, उगीच भारोभार फुला तरी काय करूची असत. अशी तडजोड करून किती भार घालू रघुनायकाला, मज कारणे क्षीण होईल त्याला, असे म्हणत ते तरतर चालीने निघून जात. बागायतकर मास्तरांना त्यांनी उगीच छळले होते. बिचारे मास्तर वामनदाजींना घाबरून होते. वामनदाजींना पत्र आले म्हणजे ते अधिकच घाबरून जायचे. बागायतकर मास्तर हेडमास्तर असताना पोस्ट मास्तरही होते. वामनदाजींचे नाव वामनदाजी विठ्ठल बापू कुलकर्णी. कधी एखादे पत्र इंग्रजी पत्त्यानिशी यायचे आणि त्यावर व्ही व्ही कुलकर्णी असे नाव असायचे. बाकी पत्ता बरोबर असायचा, पण ते पत्र दिले तर वामनदाजी ते घेत नसत. माझा नाव डब्ल्यू डब्ल्यू कुलकर्णी, माझं नाव व्ही व्ही कुलकर्णी नव्हय, असे सांगून ते पत्र स्वीकारायला स्पष्ट नकार देत असत. अर्थात कार्ड असेल तर ते संपूर्ण वाचून परत देत. न स्वीकारलेल्या पत्राचे करायचे काय? इसम गावात आहे, त्याचा पत्ता बरोबर आहे, तो पत्र घेत नसेल तर काय करायचे हे बागायतकरांना माहीत नव्हते. या बाबतीत खुलाशासाठी वरिष्ठांना लिहावे तर वरिष्ठ म्हणताच त्यांच्या पोटात गोळा उठायचा. त्यामुळे व्ही व्ही कुलकर्णी या नावाने पत्र आले की ते अक्षरशः घाबरून जात. पण पुढे त्यांना कोणीतरी युक्ती सुचवली आणि मग प्रत्येक व्ही ला एक तिरपी रेषा जोडून ते व्ही चा डब्ल्यू करीत आणि ते पत्र वामनदाजींना देत. व्ही व्ही कुलकर्णी असा पत्ता असलेले पत्र आपण घेतले तर डब्ल्यू डब्ल्यू कुलकर्णी मेला अशी सरकारची कल्पना होईल आणि पेन्शन बंद होईल अशी वामनदाजींना भीती वाटायची. दर महिन्याच्या एक तारखेला पेन्शन घेण्यासाठी ते तालुक्याला जात असत. आदल्या दिवशी तेल्याच्या मोटारीत एक सीट सांगण्याचे काम माझ्याकडे असे. महिन्याच्या शेवटल्या दिवशी न चुकता ते ओट्यावर मुसळ उभे केल्यासारखे उभे राहत, माझी वाट बघत. ए आपू, लक्षात असा मा, उद्या आमचो पेन्शनीचो दिवस, एक शीट सांग. बाजारातून परत यायच्या वेळी सुद्धा ते तसेच उभे असत. आपू, सांगलाय मशीन? सांगली हो. टायम काय? तिठ्यार ती किती वाजता येतली? पावणे आठ. छा, मेल्यानी टायम सुद्धा खयचो काढल्यानी. बरा जाव.
एक तारखेला छोटी पत्र्याची बॅग घेऊन वामनदाजी बाहेर पडत. त्या बॅगेवर त्यांचे संपूर्ण नाव रंगवलेले होते. श्रीयुत Vamandaji Vitthal Bapu Kulkarni, retired excise inspector. याशिवाय बॅग हरवल्यास ती पुढील पत्त्यावर परत करावी अशीही सूचना होती. आणि पुढे कळस म्हणजे वाचता येत नसल्यास ज्याला ही बॅग सापडेल त्यांनी वरील मालकास समक्ष भेटावे असाही लेखा मजकूर निरक्षरांसाठी होता. वस्तुतः ती बॅग घेऊन जाण्याचेच मुळी कारण नव्हते, कारण ते सकाळी जात आणि संध्याकाळच्या सर्व्हिसने परत येत. पण प्रवासाला निघायचे म्हणजे सामान सुमान हे हवेच या एकमेव कल्पनेने ते बॅग बरोबर घेत असत. बरोबर पावणे आठ वाजण्याआधी पाच मिनिटं ते गावच्या तिठ्यावर हातात बॅग घेऊन उभे राहत आणि पावणे आठ वाजले म्हणजे मग कमालीचे अस्वस्थ होत. भडवे माजले, टायमाची पर्वा नाही, एक टाइम सांगतले दुसऱ्या टायमाक येतले असे म्हणत ते जागच्या जागी अस्वस्थपणे घिरट्या घालू लागत. पण आमच्यासारखीच त्यावेळी सुद्धा सर्व्हिस गाड्या वेळेवर येण्याची प्रथा नव्हती. सर्व्हिस मोटारची वाट पाहत राहण्या इतका धीर वामनदाजींच्या स्वभावात नव्हता. पाच मिनिटे उशीर झाला की पुरे. समोरून जाणाऱ्या एखाद्या झिलग्याला ते हाक मारीत, ए सावळ्या इकडे ये, त्या तेलाची मोटार येतली, पेन्शन आणूक चललास, कुल्यार पाणी घाल म्हटला तर पाणी घाल, लोकता काय म्हणून विचारू नको, समजला? तेलाची मोटार येतली, तू ही बॅग घेऊन इकडं उभो राव, मोटार आयली म्हणजे हात दाखवून उभी कर आणि ही बॅग वर चढव, माका वाट बघू का ये नाय, मी जातय पुढं, असे म्हणत मोटारची वाट न बघता ते तरा तरा पुढे चालू लागत. चार पाच फरलांग चालून जात आणि मग पाठीमागून आलेल्या मोटारीत बसून ते तालुक्याला जात. वामनदाजींना पेन्शन किती मिळायची याचा कुणालाच कधी पत्ता लागला नव्हता. कुणाला म्हणजे घरातल्या वहिनीबाईला सुद्धा. तिलाही पेन्शनीचा आकडा त्यांनी कधी सांगितला नव्हता. पेन्शन घेऊन आले की ते खोलीत जात, दार बंद करून एकामागून एक कपडे उतरून खुंटीवर ठेवीत अशी तीन चार वस्त्रे उतरवल्यावर पोटाच्या खपाटीला चिकटलेल्या बंडीच्या खिशातून ते नोटांचे बंडल काढीत आणि पुन्हा नोटा मोजू लागत. ही मोजणी चार पाचदा व्हायची, कारण एकदा एक नोट कमी तर दुसऱ्यांदा एक नोट जास्त असा प्रकार व्हायचा. मोजता मोजता नोट पाचाची आहे की दहाची आहे हे पाहण्यासाठी ते खिडकीकडे येत, पण तेवढ्यात मी किंवा आमच्या घरचा दुसरा कोणी नजरेत आला तर लगेच पाठ फिरवून उभे राहत. या खिडकीतून येणारा उजेड त्यांना असा महिन्यातून एकदाच उपयोगी पडे. इतर वेळी जपमाळेचे मणी ओढत वहिनीबाई या खिडकीत बसलेली असे. तिथे ती बसली की जपमाळ तशीच, चौकशा सुरू.
काय रे अपू, बाजारात आज मटण की मासळी? मासळी. आण आण बाबा. आणि बाजारातून परत येताना, आपू काय रे आणलंय? सरंगो. सरंगो म्हणजे आज चार घास जेवशील तर. मी कसा बसा पुढे पळण्याच्या बेतात असताना, आपू काल तू सरंगो आणलंय की मुडदशो? कित्याक? तुझ्या नार्याक काल विचारला तर म्हणालो मुडदशाचा सांबार होता आणि काल तू म्हटलंय सरंगो आणलंय म्हणून. अशा उलट सुलट चौकशा करून व्यर्थ खात्री करून घेण्यात तिचा बराचसा वेळ खर्ची पडत असे. पुढे मी मुंबईला गेलो. तिथून दरवर्षी परीक्षा झाली की मी घरी येत असे. त्यावेळीही ती अशीच चौकशी करायची. आपू आता तू शिकतय काय? इंटरची परीक्षा दिली. इंटर? ह्या रे काय? उगीच मेल्या नाही तर शिकू नको, आधी मॅट्रिक तरी हो, असा सल्लाही द्यायची. पुन्हा मुंबईला जायच्या दिवशी हातावर साखरेची चिमूट ठेवून सांगायची, उगीच शिकण्यात हयात घालवू नको, मॅट्रिक शिक आणि जकात खात्यात नोकरी धर. मॅट्रिक हा शिक्षणातला शेवटचा टप्पा आणि जकात खाते हे नोकरीचे एकमेव खाते अशी तिची समजूत होती.